कशी पाहिजे अगोदर सांगा, मग आम्ही.
मुलगी कशी पाहिजे? मुलगी कशी पण चालेल, जिवंत पाहिजे.
अहो, दिसायला कशी पाहिजे? कशी म्हणजे एकदम काळी कुठं चालेल?
कशी पण चालेल, फक्त जिवंत पाहिजे आणि मुलगी असली पाहिजे.
लक्षात ठेवा आता, यांना कशी पण चालेल.
बाहेर जाईल.
रिपीट करतो वडे खाल्ले. वहिनी, 2-3 चमचे फक्त ह्यातले थोडीशी ना ठीक.
शिवाजी महाराजांची तलवार येते.
काय तर काम दिसलं पाहिजे.
टाक ना कांदा.
साठी घ्यायचं, दुसरं काय. शिवगंगा कर पाहिजे.
बाईक वरून एंट्री.
कर कर.
नाही, इथे दिला. सांग काय काय टाकायचं सांग, आम्ही हलवतो.
करा ना तुम्ही, दरवेळी भाऊजीच करता.
तुझी तुझी चेष्टा बघ.
हे भारी करते भाजी.
अगं, ये ग. काय नसतंय, सगळ्यांचं मिळून करायचं असतं. त्याला काय काय आणि काय नसतंय, आळणी खराब झालं तर आपणच आहे खायला.
सगळं सांग काय. ते बाकीच काय काय का
दरवर्षी भाऊजीच करता, तुम्ही करा ह्यावेळेस.
तापते की नाही का? जाळ घाला ना कोणतरी.
कांदा तापू दे, हे तेल नाही तापलं.
जाळच घाला ना. मी लावला की एक आता तू बघितला म्हणलं मला माहिती. ठीक आहे, कोणा चप्पल घातली होती
महेश, पोट आतमध्ये घे.
हा हा.
काय आहे पेस्ट?
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक
काय काय ॲड केलं वहिनी? फक्त अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर वगैरे पण आहे. अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर.
अर्धा किलो, अर्धा किलो.
अर्धा किलो.
टाका सर्व.
नाही नाही, ती पेस्ट बनवताना त्यात काय काय
आचार्याचा व्हिडिओ घे.
आचार्याचा कशाला पाहिजे?
आचार्य वरती बघा.
आचार्याचा नाही व्हिडिओ.
चला मुंग्या आला.
हा वहिनी, पेस्ट मध्ये काय काय टाकलंय? अद्रक
बघ कसं एका पायात लाकूड तोडलं. बोल ना व्हिडिओ मध्ये.
दिसते ना.
बघ.
हळूहळू टाक, आराम आरामात, चटका लागेल. रशी पकड.
कृष्णा पाटे.
तो पूर्ण वाफ हे होते.
हळूहळू टाका.
हळू, खाल खाल खाल.
लागेल कृष्णा.
अरे, पेस्ट राहिली का कसली तरी इकडे?
काय?
रस्साला असतो.
आता ह्यात कोथिंबीर वरनं टाकायची, थोडी टाक चिरलेली.
ही मग अशी टाकायची.
काय कोथिंबीर?
हे वाटण आहे, वाटण, खोबऱ्याचं वाटण.
कोथिंबीर, खोबरं आणि काय?
किती आला ते ना सगळं हे झालं असतं.
खोबरं आणि कोथिंबीर.
खोबरं आणि कोथिंबीर.
घ्या मानून द्यावा देवा मानून
मग कांद्याचं वेगळीकडे आहे का?
कांद्याची नंतर.
घ्या. का आला असं
कोथंबीर.
ज्या काही फक्त ते मिठाचं करतायत का? आळणी, आळणी रस्सा, आळणी मटण.
काय होते?
आम्ही ना भीमाशंकरला गेलो होतो आणि ते हॉटेलमध्ये ना हे दिलं खायला येताना.
मस्त दिसतंय ना?
अरे, काय टाकतं ना आम्हाला सांगा, आम्ही ते थांबलो त्यासाठी.
टाक टाक, झाकण टाक, झाकण टाक.
गोड बोले नवल एक एखादी शायरी बोल.
चला आता भाकरी करणाऱ्यांकडे जाऊ. बाजरीची भाकरी.
गव्हाचं पीठ कशाला घेतलंय?
गव्हाचं बाजरीचे.
बाजरीचं आहे. अच्छा अच्छा.
मटणाला, बोकडाच्या मटणाला बाजरीच्या भाकरीशिवाय हेच नाही.
पलटा. भाजली नाही तुमची भाकरी? भाजली का? मावशीची भाजली बघा भाकरी.
दीदी, ह्यावेळेस इतकं बारीक कसे राहिले ग? मोठं व्हायचं का?
पाणी होतच काय गरज नाही.
गरम पाणी ना शिजायला.
अर्धा लिटर पाणी टाकतो. अर्धा नाही, सॉरी, 2 लिटर.
पण ते वाफेवर पण शिजतं ना भाऊजी?
वाफेवर शिजतं.
शिजायला लागून तर पाणी वरचं शिजलं का?
पाणी ओतलं नाही ओतलं ना लवकर शिजतं.
हा तेच ना, वाफेवर झाकून ठेवलं होतं ना, वाफेवर शिजलं असतं.
बस एवढं पाणी बसतं शिजायला.
बस होते, बस होते.
बस झालं एवढं पाणी.
आता जाळच लावायचं चांगला खाल्ला.
वास मस्त येतो ना,
राहू दे मला रेसिपी.
चुलीचा वास येतोय. तवा नाही, ती खापरी आहे.
राहू दे. काढायची पण नाही.
आता जाळच लावायचं तुम्ही जरा करावं लागेल.
हा.
होय खरं तर होय, पुरणपोळीच आत्ता व्हायला पाहिजे होती ना थोडी थोडं.
नाही नाही, आता नळ्या खाणार आहे पोळ्या.
पोळ्या खाल्ल्यावर पुन्हा चिकन खायचं.
पोळ्या खाल्ल्या नळ्या कोण खायचं?
हा, बरोबर.
अविनाशी.
ए, चला.
चला चला, जेवायला बसा लवकर.
बसा पाहुणं.
मला घेऊ नका.
उठलंय मसाला कालवाय मग.
काय?
किती आहे का दुकान?
काय एवढ्या उशीर आली? हं?
तुमचा दिनेश बोलतो निघाल्यात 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 स्टँडवर आले. तेल कमी पडलं का? म्हणजे 4 किलो तेल लागतं बरोबर ना?
4-5 किलो पाहिजे.
गाव जेवण आहे, गावाची Jatra आहे. चिव.
नैवेद्य घे, मंदिरात घेऊन जायचंय.
ओय, चला. पाणी रस्सा घे.
टाक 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 ना.
कोणते कोणते मसाले मिक्स केले? लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला आणि लाल तिखट.
MDH MDH.
हां.
वर पाणी
लग्नाचे ऑर्डर वगैरे असतील तर यांना दे आचार्याचे. <laughs> किती घेता तो तुम्ही पैसे जेवण बनवायचं? हो भाऊजी, पैसे किती घेता तुम्ही?
भाऊजी.
<laughs>
ते समाजसेवा करतात.
समाजसेवा करतात. <laughs>
होय, तिकीट किती?
हा, एवढं टाक सर्व.
राजे.
बापरे, काळं तिखट.
पाणी कमी पडतंय
कमी पडेल ना तिकट?
नाही नाही, बरोबर आहे.
होता ठेवा ना त्याची.
आता घे की, बादलीच घे की.
वास किती छान येतोय.
हा ना, सगळं होत नको.
सुगंध सुगंध मस्त येतोय.
ते ए शिवगंगा काल होतं का असं टाक ते.
गरम मसाला होत. नाही, असंच टाका.
हां.
आता पाणी वतलंय घ्या गटोळ्यात.
एवढं तिकट बस का? लय होईन तिकट.
नाही नाही, टाक टाक.
थोडं राहू.
मसाले पण वास.
टाक सर्व आता काय तिखट.
काय झालं? ए, लय नका आता मसाला बिसाला.
काय तर मसाला लय टाकलेले
लय मसाला झाला.
गरम मसाला नको आता, लय रामा पाणी वतलं.
व्हायचा भडका.
पाणी त्यात पाणी. हे जाऊ जाऊ निवदच घेऊन जाऊ.
ए
इथं नका चालू करू आता.
<laughs>
ते मटण एकीकडे राहायचं.
महेश ढोल वाजव. जिंकलोय आपण महेश, ढोल वाजव. मामी बघ हे करते. टाकलं पण पीठ.
पाणी आहे की वत की वत सगळं. हा.
मीठ मापा टाका, मीठ नका टाकू जास्त.
ए रामा, अर्धी बादली ठेवून होत मग बाकी.
मिक्स करून आणलंय आणि टाकतायत.
थांब थांब, ते रामा चला जरा.
मला वाटतं जरा कन्सिस्टन्सी येण्यासाठी ग्रेव्हीला ॲक्च्युली टेस्ट येण्यासाठी
सर्व पाणी टाकतोय.
हलवूनच टाक रामा, नुसते एकदा पळी फिरवून टाक.
पीस तर टाका पहिला.
पीस कुठे आहेत?
बस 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 बस, धरायला त्याला.
पीस टाका त्यात.
इकडे घेतले ना इथं.
ते घेतले की निवदावर घेतले की वेगळं घेतलं.
बघा, तुम्हाला टाकायचं तर टाका.
त्यात कशाला बादलीत काढून
बादलीत बादलीत नाही ते पुसून दुसरं रुमाल होता ना.
ये ये. ह्याला पुसा ह्याला. अजून कोण नाही जमलं.
तर आम्ही आता आलो इथं नैवेद्य दाखवायला देवाला. काय आणले मेश?
इकडे नाही. होय की शिवे, शिवे, तुला नाही काय तो.
रडली? कोणी रडवलं? कोणी दिला डक्क?
मला का ओढत होते? इकडे पाय पडा, चल लवकर.
काढ तरी काढ, तरी काढ.
कधी शिकायचं असलेला का तू?
शिकायचंय की आपल्याला.
कधी शिकायचं? म्हातारा झालं.
होय दाजी.
अरे करमाळा नसतं रे असं आमच्या या.
दाजी, टाका की दाजी.
अरे कुठं का असं ना, कला महत्वाची असते का अंगात.
दाजी, रसा रसा टाका घ्या.
कला पाहिजे.
या की जरा व्हिडिओमध्ये या ना भाई. गोडबोले हे आहेत आमचे प्रकार, लक्ष्मण भाऊ गोडबोले. वाटा प्लेट वाटा.
युट्यूबला बघत
Neel Shende.
हो, इथं आणखी तुम्हाला.
आर्मी साहेबांनी सांगितलं होतं चॅनल चालू.
हा.
बुरकान देऊ का वाटतं ना? कृष्णा मीठ आहे का? मीठ मीठ लागत.
मी नाही घेतली.
हे सोमाच्या गोड्याचं.
पुण्यावरून खास मागवले आम्ही माणूस.
भाऊजी, ह्याच्यातली खडा मसाल्याची पुडी कुठे आहे होती?
काय चालतं चिकन?
नाही.
मग
ए नाही, मी वाजून खाते.
मग हा काय बोलतो व्हिडिओ काढ.
ते जे खायला संपला काय संपला?
काय बोलायला लागतं व्हिडिओमध्ये.
बसलेच चालू.
बर, बोकडाची जत्रा.
तू तू कोणा बसतो? हा,
थांबा का मामा कधी आले?
एक तास झाला की.
एक तास झाले.
हा, फोटो काढून घेतो.
काढला.
आठवण.
अरे मी बोललो बोकड्याची जत्रा आहे ना, तर त्यांचे जे नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेज खाता त्यांचाच व्हिडिओ काढला बोकडाच्या जत्रेमध्ये.
आम्ही व्हेजमध्ये येतो, आम्ही व्हेज पार्टी.
आले मुंग्या
तरीवाड तरीवाड तरीवाड. मामाला काय पाहिजे?
भरपूर
भरपूर पाहिजे.
भरपूर आहे.
भरपूर आहे.
ताट नाही ताट.
आणि म्हणायचं, माळी मुलगी मिळेल का?
पाठीवर लावून फिरू, पण पाठीवर माझी बॅग असते ना.
त्या बॅगेवरती लावा ना मग.
तुम्हाला मुलगी कशी पाहिजे अगोदर सांगा मग आम्ही हा, कशी पाहिजे?
मुलगी कशी पाहिजे? मुलगी कशी पण चालेल, जिवंत पाहिजे.
शिक्षण कसं पाहिजे तिचं?
अहो, दिसायला कशी पाहिजे? कशी म्हणजे एकदम काय कुठं चालेल का?
कशी पण चालेल, फक्त जिवंत पाहिजे आणि मुलगी असली पाहिजे.
बघा, लक्षात ठेवा आता यांना कशी पण चालेल. ठीक आहे.
आम्हाला लग्नाला बोलवणार का?
हम्म? मग तुम्ही पोरगी शोधून देणार ना?
मग आपण आपण बघून आपण.
काय सांगावं?
तुम्ही सिटी.
त्या चांभाराच्या बोळीतनं शिरला ते बारकं लेकरू.
झोपलेले झोपून द्यावं लागले.
तरी पण कमी तरी पण कमी पडले असते.
आतमधला विषयच गेला.
आतमध्ये किती गेले अशा?
हा.
तीनच गेले, चार.
लेकराची पोरगी होती ग चांभाराच्या बोळीत त्या.
लय फरक पडला असता तरी पण.
हा हा, तेच की, हा बोळीत मुलगी.
हा.
आता संपल्यावर काढा.
ते काड्या घ्या की हातात अशा.
आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मी आहे कवीट गावाला आणि इथं Jatra आहे आणि सर्व रेडी झालेले आहेत. आता मंदिरात जायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, फोटोशूट चालू आहे तिथं. बबन, दीपाली, स्वप्नील या लोकांचा. काल रात्री छबिन्याला गेलेलो 2 वाजता आम्ही सर्व. बादशाह का चष्मा. थांब थांब थांब, काय करायचं? बाय. बोल ना, व्हिडिओ काढतो ना. आहे की व्हिडिओ?
फोटो काढ ना आमचा निलेश.
बबन बघा कसं फोटो काढतोय बघा. आणि हा सकाळचा व्ह्यू.
फोटो काढून ती.
बबन काढ ना फोटो. फोटो काढायला तर बोलवलंय तुला. कसं आहे, चांगलं आहे? फॉर्च्युनर कोणाची? मोठी गाडी आली. बघा हे मंदिर इथं आतमध्ये. आणि माझ्या पाठी दीपाली पेढे घेत आहे ऑफिससाठी. इथं मम्मी, इथं मामी.
इकडे.
गाडी गव्हाची तुम्हाला संध्याकाळी.
बस बस बस, स्माईल.
ज्योतिबाची मूर्ती अशी कशी रे आपण? म्हणजे असं ते वेगळा फोटो असतो ना, फेटा वगैरे घातलेला.
असा हात लावायचा महादेवा, असा असा पालथा लावायचा.
आमच्या आजोबाच्या रूपात आला या जन्माला. केरबा लोणकर नाव होतं आमच्या आजोबाचं. You come with me. खा खा, मी खाला नको. ही कविटगावची जत्रा ना? कुणाला आम्ही कुणाला घेते? कितीला आहे एक? 50. कितीला एक? 350. घेतेस? चल थांब ना जरा.
ताई नाही कुठं?
काय काय घ्यायचं ते घ्या तुम्ही.
काय घ्यायचं ते घ्या, तुलाच घेऊन जातो आता आम्ही.
मला घरीच जायचंय. काय बोला.
काय म्हणतोय तुला कळलं का? तर मग चौक म्हणजे कुठं आहे कुणाला बी.